नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज घेऊन आलोय आपण बोर. उभा बोर कधी मारायचा व केव्हा मारायचा, हा तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर बोर आहे. आणि हा बोर केव्हा मारायचा, योग्य टाईम. बरेचसे शेतकरी असे आहे मित्रांनो की ऑक्टोंबर, नोव्हेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या लगभग बोर मारतात आणि बोर मारल्यानंतर पाणी पण लागतं मित्रांनो, तर ते एकदम व्यवस्थितरित्या त्यांना वाटतं. पण बोर मारायचा योग्य टाईम बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही. आणि जे शेतकरी चतुर आहे, समजून घ्या व्यवस्थित शेतकरी आहे, तर ते बरोबर अशा रीते बोर मारतात. तुम्हाला पाणी पण भरपूर लागतं मित्रांनो. बरेचसे शेतकरी ना बोर मारतात, पाणी पण भरपूर प्रमाणात लागतं. पेन मेन टाईम म्हणजे काय होतं मित्रांनो, आत्ता चालू आहे समजून घ्या मार्च महिन्याची पाच तारीख आहे, समजून घ्या आज मार्च महिन्याची पाच तारीख आहे. पण बरेचसे शेतकरी की आज त्यांच्या विहिरी कोरड्या झाल्या, बोरी कोरड्या झाल्या. त्याचं कारण काय मित्रांनो, मेन म्हणजे लोक तेच ध्यान देत नाही. शेतकरी मित्र जे आहे ते त्या गोष्टीला ध्यान देत नाही. आणि बोर मारायचा योग्य टाईम जर समजून घ्या तुम्ही, पाणी सावट्या प्रमाणात लागतंय तुम्हाला. प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं की बुवा आपली शेती बागायत झाली पाहिजे. प्रत्येक शेतकरी बारा महिन्याचं कष्ट करतो, जेमतेम उत्पन्न काढतो, हंगामात उत्पन्न काढतो, पन्नास साठ रु हजाराचं उत्पन्न काढतो आणि त्याचं स्वप्न असतं की बोर मारायचा. शेतकरी पानाडी बोलावतो, पान बोर मारतो, पण बोर मारण्याचा योग्य टाईम कोणता आहे? योग्य टाईम मित्रांनो, आता मार्च महिना चालू आहे, बरेचसे शेतकऱ्यांच्या बोरींना चांगलं पाणी आहे, चांगल्या प्रकारे असं पाणी आहे, पण ते बोर मारताचा जो टाईम असतो तो टाईम गलत मारता. तुम्ही समजून घ्या नोव्हेंबर महिना आहे, डिसेंबर महिना आहे, भरपूर प्रमाणात असं पाणी असतं आणि जमिनीचा जो पाण्याचा साठा असतो की तो नाले वाहता, समजून घ्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नाले वाहता आणि जो जमिनीचा भूगर्भ आहे त्याच्यात पाणी वरती राहतं. आता समजून घ्या आपल्या शरीरात जशा नशा नसा असतात त्या प्रकारे जमीनमध्ये पण नसा असतात आणि ते योग्य रीती आपण काय करतो की बुवा नोव्हेंबर झाला, डिसेंबर झाला किंवा जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये आपण पानाडी बोलावतो आणि पाणी मारतो, तर आपल्याला चांगल्या रीती असं पाणी लागतं, चांगल्या प्रमाणात पाणी लागतं. कोणाला दोन इंची लागतं, कोणाला तीन इंची लागतं आणि आपण कुठेतरी बागायत करतो आणि बागायत करायचा टाईम आला की ऐन आपली बागायत होती आणि कुठेतरी आपलं पाणी कमी पडतं. याचं कारण काय मित्रांनो, आपण बोरिंग मारायचा जो टाईम असतो तो गलत निवडतो, जेणेकरून आपण बोर मारतो तर तो वरचं जे पाणी असतं तर ते पाणी सापडतं आपल्याला आणि ते कुठेतरी जानेवारी फेब्रुवारी महिना येतो आणि त्या पाण्यामध्ये ते आटून जातं. बोर मारताना मेन काळजी घ्यायची म्हणजे ही काळजी घेणे महत्त्वाची आहे. बरेचसे शेतकरी हे टायमिंग ध्यान ठेवत नाही, तर हा टायमिंग आहे ना मित्रांनो एकदम आवश्यक आहे. आता समजून घ्या तुम्ही जर तुमचं स्वप्न आहे कुठेतरी बागायत करायचं आणि तुम्ही बोर मारताय समजून घ्या, तर मे महिना असतो, तर मे महिन्या एप्रिल किंवा मे ह्या महिन्यामध्ये पानाडी बोलवा आणि एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान तुम्ही बोर करा, जेणेकरून काय होतं आपलं जे नोव्हेंबर असतो, डिसेंबर असतो किंवा जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यात जो आपण बोर घेतो ते वरच्या वर पाणी असतं. आणि बरेचसे आता नाले वाहत आहे, बरेचसे शेतकऱ्यांच्या जवळपास पाट असतो किंवा नाले असतात किंवा नदी असती, तर जोपर्यंत हे वाहत असतं तर त्या शेतकऱ्यांना पाण्याचं आवक असते. आणि मेन म्हणजे आता मार्च महिना काही शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे आता की बोर तर मारला आहे, पाणी आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांचं पाणी नाही आहे आता. ऐन मक्का तुरे भरण्याच्या अवस्थेत आहे, ज्वारी असेल तर तुरे टाकण्याच्या अवस्थेत आहे, कणसं भरण्याच्या अवस्थेत आहे. आता बरेचसे शेतकऱ्यांजवळ पाणी नाही. यांना काय करतात शेतकरी कुठेतरी चुकतोय. शेतकऱ्यांना काळजी घेणे महत्त्वाची की बोर कधी टाकता. जर समजून घ्या तुम्ही जर मार्च एप्रिल महिन्यामध्ये टाकताय तर ते पाणी कुठेतरी चेक होतंय. जर घ्यावयाची काळजी म्हणजे जर शेतकऱ्यांना काळजी घेणे आहे की बोर कोणत्या महिन्यात टाकायचा, बोर टाका मित्रांनो तुम्ही एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये पानाडी बोलवा आणि मग पाणी बोलवा, ते पाणी पक्कं राहतं. बरेचसे शेतकरी काय करताय, नोव्हेंबर झाला, डिसेंबर झाला, फेब्रुवारी महिना किंवा जानेवारी महिना ह्या महिन्यात बोर मारता आणि चांगल्या प्रकारे असं पाणी लागतं. पण जो आपला ऐन आपल्याला मक्का भरण्याची अवस्था आहे, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची मक्का भरण्याची अवस्था आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपली ज्वारी आहे तर ज्वारी समजून घ्या आता मार्चची मार्चची पाच तारीख आहे आज, तर आज अशी कंडिशन आहे, आमचा जो भाग आहे तर आमच्या भागामध्ये अशी कंडिशन आहे की आजच्या स्थितीला पाणी नाही आहे, पाणी नाही. बरेचसे शेतकऱ्यांच्या आता मक्का तुरे टाकताय आणि पाणी संपतंय. तर मित्रांनो तुम्ही काळजी घ्या आणि जर पा बोर टाकताय तुम्ही, जर आता प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं की बागायत करायचं आणि कुठेतरी शेतकरी चुकतोय. जर समजून घ्या तुम्ही बोर मारणार तर एप्रिल महिना निवडा किंवा मे महिना निवडा. पाण्याच्या नसा काय असतं माणसं, जसं आपल्या शरीरामध्ये नसा असतात त्या टायमिंग तशा प्रकारे जमिनीमध्ये पण पाण्याच्या नसा असतात आणि चांगल्या प्रमाणात जसं एखादी माणूस चांगल्या प्रकारे खातो पितो व्यवस्थित राहतो तसं रक्तवाहिन्या जसं चालतात तर त्या प्रकारे पाण्याचा जो आवक असतो ते न नसा जसा जमिनीच्या नसा असत्या तर त्या नसा चांगल्या प्रकारे त्या वाहत असतात. आणि एप्रिल मार्च महिना जेव्हा येतो तर ते बरेचसे पाण्याचा साठा जो असतो कमी होतो, तर बरेचसे शेतकरी फेब्रुवारी महिन्यात किंवा जानेवारी अशा महिन्यामध्ये बोर मारतात. तर मित्रांनो तुम्ही अशा महिन्यात बोर न मारताना तुम्ही मार्च महिना निवडा किंवा एप्रिल महिना निवडा किंवा मे महिना निवडा, जी ज्या टायमाला तुम्ही कडक उन्हामध्ये बोर मारशाल तर तो पक्का तुमचा चालतो आणि बारा महिने बोर चालतोय तुमचा, कंटिन्यू चालून तुमचं रब्बी असेल, उन्हाळी जो पीक असेल तर तो चांगल्या प्रकारे येईल तुमचा. बरेचसे शेतकरी की ह्या गोष्टीवर ध्यान देत नाही. बोर मारताना मेन बारकाईनं ध्यान घ्यायचं मित्रांनो, कारण जर समजून घ्या तुम्ही असे स्टेप असतात, जमिनीचे स्टेप असतात, कोणतं वीस फुटावर पाण्याचा साठा, तीस फुटावर पाण्याचा साठा, दोनशे फुटावर पाण्याचा साठा, जे हे जे साठे असतात हे आटून जातात. मार्च महिना येतोय तर मार्च महिन्यामध्ये हे साठे पूर्ण आटून जातात आणि जो मे महिन्यात जर कडक उन्हामध्ये जर तुम्ही बोर मारताय तर ते पक्क पाणी म्हटलं जातं मित्रांनो. जर बारीक समजून घ्या बोटासारखे जे पाझर असतं ते बनून जातं. आणि जो मे महिन्यामध्ये जर जो बो मार बोर मारतोय शेतकरी, जर बोर मारतोय त्याचं पक्क पाणी मग समजा तुम्ही, तर अशा रीतीने तुम्ही कडक उन्हाळ्यामध्ये बोर मारा, जेणेकरून शेतकरी कुठेतरी सुखी होईल. प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं की तो बोर मारून कुठेतरी बागायत करायचं आणि उत्पन्न सावटं करायचं, पण आपला जो टाईम असतो मित्रांनो तो टाईम चुकतोय, कुठेतरी टाईम चुकतोय तर आपलं कुठेतरी नुकसान होतंय. आता समजून घ्या आपला बोर आहे आणि जर तुम्ही डिसेंबर महिन्यात मारताय, तुमच्याकडे भरपूर प्रमाणात असं पाणी आहे, पण कालांतरानं टायमिंग होतो कुठेतरी. आता असे प्रत्येक शेतामध्ये दोन तीन शेताच्या आड्यात दोन बोर, तीन बोर किंवा विहिरी होत आहे, अशा चांगल्या प्रकारे विहिरी होत आहे, बोरिंग होत आहे, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. पण ज्या टायमाला आपलं ऐन कणूस भरण्याचा वेळ येतो त्या टायमाला आपलं पाणी कमी पडतंय तर कुठेतरी आपण चुकतोय. मग आपली परिस्थिती अशी होती की आपल्याला कोणी पाणी देईन का, तर बरेचसे शेतकरी बांधाच्या लगत असे राहतात की त्या पाणी असून सुद्धा कोणत्या शेतकऱ्याला देत नाही. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं स्वप्न असतं की आपल्या जवळपास कोणी आहे तर आपण त्याला पाणी देऊन त्याचं कुठे भलं करू, पण प्रत्येक शेतकरी या शहरात मित्रांनो कोणी देतं कोणी देत नाही. त्यासाठी मेन म्हणजे काळजी घेणे आपल्याला की आपण कशा प्रकारे बोर मारायचा. बोर मारताना घ्यावयाची काळजी, तुम्ही मार्च महिना असेल किंवा मे महिना असेल या दोन महिन्यामध्येच मित्रांनो तुम्ही बोर मारा, जेणेकरून पक्क पाणी लागेल. आणि ज्या मे महिन्यात जो बोर मारीन त्याचा कंटिन्यू बोर चालतो मित्रांनो. तर मेन काळजी घेणे मित्रांनो हे की मे महिन्यात बोर मारा किंवा फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यात जर न मारताना, मान्य आहे की बा तुमचं काहीतरी दुबारे आणि जर पाणी कमी पडलं तर त्या टायमाला तुम्ही फेब्रुवारी किंवा जानेवारी मार्च महिन्यात मारू शकता. पण सहसा जे शेतकरी आहेत तर त्यांना काळजी घ्या, जर फेब्रुवारी महिन्यात मार्च महिन्यात न मारताना एप्रिल आणि मे महिन्यात मारा. मे महिन्यात जर तुम्ही मारताय तर तुमच्याकडे पक्क पाणी आहे. मे महिन्यात पानाडी बोलवा आणि बंदर आपल्या शेतामध्ये फिरवा, जेणेकरून आपल्याला जो कसं आहे शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येकाचं स्वप्न आहे की बोर मारायचं, पण तुमचं नुकसान न होताना योग्य टाईम योग्य पद्धत निवडा आणि योग्य टाईम निवडा, जेणेकरून आपला जो आता कालांतरानं बोर मारायचा खर्च पण वाढला आहे. पहिले समजून घ्या साठ रुपये सत्तर रुपये फुटाप्रमाणे बोर होत होती, आता पंच्याऐंशी किंवा ऐंशी किंवा नव्वदचा दर आहे. कालांतरानं डिझेल पण वाढलं आहे. तर त्या गाडीवाल्याला पुरवडेल त्या भावात तो आता पंच्याऐंशी किंवा नव्वद किंवा शंभर अशा रीते तो बोर मारतो. अंतर सावटा असलं, आता बरेचसे बोर मारताना एजंट आहे, एजंट पाचशे रुपये घेतो, त्याप्रमाणे ते बोरचे भाव असतात किंवा केसिंगचा भाव आहे त्याप्रमाणे बोर मारताय. पण आपल्याला शेतकरी मित्रांनो जर काळजी घ्यायची म्हटली तर तुम्ही मार्च महिना किंवा मे महिना अशा महिन्यामध्ये बोर मारा, जेणेकरून काय होतंय, जर आपण बोर मारतोय तर कुठेतरी शेतकऱ्यांचे पैसे व्यर्थ न जाताना आपला एकच ध्येय आहे की बुवा शेतकरी राजा कुठेतरी सुखी होईल आणि शेतकरी जर सुखी झाला तर आपण सुखी समजून घ्या. या हेतूने आपण व्हिडिओ बनवतोय आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधा बांधावर जाऊन आपण धावण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून शेतकरी राजा कुठेतरी सुखी होईल. आजच्या कंडिशनमध्ये असं आहे की बरेचसे शेतकरी आहे की त्यांच्याकडे पाणी आहे आणि जे शेतकरी ज्यांना स्वप्न आहे, जर बोर मारायचं स्वप्न आहे तर मित्रांनो तुम्ही मार्च किंवा मे महिन्यात बोर मारा, जेणेकरून चांगल्या प्रकारे पाणी लागेल, चांगल्या प्रकारे दुबारील आणि चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न मिळेल. आता बरेचसे शेतकरी की असे त्यांची ज्वारी असेल, मक्का असेल की त्यांचं कुठेतरी ते मक्का वाळून जाते, कुठेतरी ते ज्वारी वाळून जाते, काहींना बिलायती लावेल आहे, ऐन तोंडाशी घास येतो मित्रांनो आणि तो कुठेतरी हिसकावला जातोय. तर असं न होताना आपला व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना सुखी होईल हेच दावण्याचा आपला हेतू आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना कुठेतरी आता बारा महिन्याचं उत्पन्न करता बरेच शेतकरी आहे की ते कोरडवाहू आहे की त्यांचं स्वप्न असतं की कुठेतरी आपली बागायत व्हायची आहे आणि बागायत करून आपण कुठेतरी बारा महिन्याचे ते पैसे साठोबा करता आणि कुठेतरी बोर मारता आणि बागायत करायचं स्वप्न करता मित्रांनो. तर आपलं प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं, चांगली गोष्ट आहे, पण मेन काळजी घ्या मित्रांनो, जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात बोर न मारताना तुम्ही मार्च महिना, एप्रिल महिना किंवा मे महिना याचे तीन महिने आणि तीन महिन्यामध्ये तो साधन आहे की तुम्ही तीन महिन्यामध्ये बोरचा टायमिंग निवडा आणि जर होत असेल तर तुम्ही मे महिना निवडा. कारण काय मित्रांनो, जर आपला पाण्याचा साठा वर असतो आणि आपण पानाडी बोलावतो, चांगल्या प्रकारे पाणी लागतं, पण ते पाणी पक्कं राहत नाही मित्रांनो. जसे आपल्या शरीरामध्ये नसा असतात त्या प्रकारे जमीनमध्ये पण नसा असतात आणि ते कालांतरानं कुठेतरी लवकर पाण्याचं जर विहीर असेल तर लवकर पाण्याचा साठा येतो, बोर असेल तर पाण्याचा साठा कमी असतो कालांतरानं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाणी अडवा, पाणी जिरवा, जेणेकरून आपल्याच एरी आपल्या जे शेतातलं पाणी आहे तेच आपल्यालाच कामा येईल असा प्रयत्न करा आणि कुठेतरी शेतकरी सुखी होईल याही प्रयत्न करा मित्रांनो. आणि बोर मारताना तुम्ही टायमिंग घ्या की मे महिन्यामध्येच पानाडी बोलवा, जेणेकरून चांगल्या प्रकारे पाणी लागेल आणि आपल्याला उत्पन्न सावटा येईल आणि आपलं पाणी शेवटपर्यंत आपल्याला टिकेल, अशा रीते तुम्ही बोर मारा मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि आपलं व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की शेतकरी राजा कुठेतरी सुखी होईल, हेच आमचा धावण्याचा हेतू आहे. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडतोय तर कमेंट करा, चांगल्या प्रकारे कमेंट करा.